धनगर आदिवासी आरक्षणावरून तीस सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यातील आदिवासी संघटना करणार रास्ता रोको आंदोलन सध्या राज्यात धनगर व आदिवासी समाजात आरक्षण मुद्दा मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे या विषयावर राज्यातील सर्व आदिवासी आमदार व खासदार यांनी तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक घेतली होती व त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे राज्यात तीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा जनमानस सरकारने केलेला असून त्यांच्या विरोधात आदिवासी जनतेचा रोष म्हणून एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचे ठरले आहे त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटना नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी रास्ता रोखो आंदोलन संविधानिक मार्गाने करणार व प्रशासनाला जनसामान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही असं आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले यावेळी उपस्थित रावण युवा फाउंडेशन व आदिवासी रावण साम्राज्य आदिवासी उलगुलान सेना आदिवासी वारली बहुद्देशीय संस्था आदिवासी आदिम सेना वीर भूमिपुत्र क्रांतीवीर राघोजी भांगरे एपी फाउंडेशन आदिवासी शक्ती सेना आदिवासी कोळी महादेव युवा प्रतिष्ठान राघोजी क्रांती सेना संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते सर्वप्रथम आवाज मी तुमच्या चॅनलचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि येत्या तीस तारखेला जो काही आदिवासी आणि धनगर समाजाचा जो काही आरक्षणाचा मुद्दा चालू आहे त्या मुद्द्यावर जे काही हे सरकारने जो काही की आम्ही आदिवासी आदिवासी समाजात धनगर समाजाचा समावेश करू त्यांना आरक्षण देऊ जो काही हा मुद्दा टी आर काढतायत तर त्या संदर्भात नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी येत्या तीस तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे तरी माझी कळकळ कळकळीची -कल, कल विनंती आहे सर्व आदिवासी समाजाला की आपण सर्वप्रथम आपण आदिवासी आहोत आणि आपल्या काही ज्या आदिवासी क्रांतिकारकांनी जो काही रक्त सांडलेला आहे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये यासाठी पंचवीस आमदारांच्या बैठकीमध्ये जो निर्णय ठरलेला होता की तीस तारखेला राज्यभर रास्ता रोको ठेये आंदोलन निदर्शन केले जाते या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यामधील ज्या काही प्रबळ दावेदार संघटना मानल्या जातात त्या सर्वच संघटना मिळून आणि आदिवासी कार्यकर्ते तसेच समाजबांधव मिळून द्वारका सर्कल या ठिकाणी सुमारे अकरा वाजता रास्ता रोकोचं नियोजन झालेलं आहे सदर नियोजनामध्ये विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक आणि तरुणी वर्ग हा मोठ्या प्रमाणावर सहभागी असणार आहे आंदोलनाचं स्वरूप हे मोठ्या स्वरूपाचं असल्यामुळे सर्व समाज बांधवांनी येताना जाताना काळजी घ्यायची आहे आणि तालुका स्तरावरून येणाऱ्या गाड्या वगैरे त्यांची पार्किंगची सोय ही पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये केलेली आहे पंचवटी कॉलेजच्या परिसरामध्ये जमून या सर्व समाज बांधवांनी पायी मग आपल्याला द्वारका सर्कलला जाऊन आपला रस्ता रोको यशस्वी करायचं आहे आणि त्याच्यानंतरून जे काही आपल्या पंच आमदारांनी ठरवलेल्या बैठकीप्रमाणे जो काही निर्णय घेतलेला आहे की पेसा भरतीची जी प्रक्रिया आहे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही आहे पंधरा तारखेपर्यंत सर्वांना आदेश देतो असं मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिलेली होती तरी आज जवळपास अठ्ठावीस तारीख उग उजळलेले आहे पण आज पण एकाही पेसा आंदोलकाला या सरकारने नोकरीवर रुजू करून घेण्यासाठी आदेश पाठवले नाही त्याचा देखील या मागणीमध्ये समावेश असणार आहे आणि हे आंदोलन तीव्र होईल उग्र होईल याची सर, सर्व जबाबदारी पोलीस प्रशासन आणि सरकारची असेल ही दक्षता सर्व नागरिकांनी घ्यायची आहे आणि आंदोलनाला आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं ही मी आज सर्वांच्या नाशिक जिल्ह्याच्या या जे काही संघटना आहे कर and press the bell icon. Never miss an update.